गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी आषाढी यात्रेच्या निमित्तानं पंढरीत येणाऱ्या भाविकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा प्रशासन आतापासून सज्ज झाला असून आषाढी नियोजनाच्या प्राथमिक बैठकाही घेतल्या जाऊ लागल्यात. यात्रा नियोजनात कुठलीही त्रुटी राहू नये यासाठी विविध विभागाकडून विविध उपाययोजना आणि त्यासाठी आवश्यक असलेले कर्मचारी, साधनांची उपलब्धता याबाबतची माहिती मागवली जाण्यास सुरुवात करण्यात आली आहे. आषाढी यात्रा कालावधीत किमान 12 ते 15 लाख भाविक पंढरीत दाखल होतात. इतक्या मोठ्या संख्येने भाविक येत असल्यानं येथील आरोग्य व्यवस्था ही दक्ष आणि तत्पर ठेवण्यासाठी प्रशासन आग्रही असतं आणि त्याचाच एक भाग म्हणून पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून तयारीस लागलेला आहे. पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात 100 बेड असून त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप येथे 5 ICU bed सज्ज ठेवण्यात येणार आहेत. शहरातील धर्मादाय रुग्णालय या ठिकाणी 10% बेड आरक्षित ठेवले जाणार आहेत, तर शहरातील खाजगी हॉस्पिटल सुरू ठेवली गेली पाहिजे यासाठी नियोजन केलं जात आहे. पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात सर्व रिक्त पदे भरण्यात आलेली असून वारीसाठी लागणारे अतिरिक्त कर्मचारी उपलब्ध व्हावेत यासाठी प्रशासकीय पातळीवर नियोजन केले जात असल्याची माहिती पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश सुडके यांनी PANDHARIVARTA NEWS नेटवर्कशी बोलताना दिली आहे.
कसं आहे, आषाढी वारी ही आपल्या पंढरपुरातली सर्वात मोठी वारी असते. त्या अनुषंगाने आपल्याकडं 17 जुलैला आपल्याकडं आषाढी वारी, आषाढी एकादशी आहे. त्या अनुषंगाने आपलं 2 महिने अगोदरपासूनच आपलं नियोजन होत असतं. त्या पद्धतीनं माननीय ॲडिशनल कलेक्टर आणि प्रांताधिकारी यांनी मिटिंगा घेऊन नियोजनाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आपण उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर यांच्या माध्यमातून आपण आषाढी वारीमध्ये येणाऱ्या वारकऱ्यांना, भक्तांना सुविधा देत असतो. आपलं उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर हे 100 बेडचं उपजिल्हा रुग्णालय आहे. सोबतच आपल्याकडं 100 बेडचं कोविड फील्ड हॉस्पिटल आहे. तसेच आपल्याकडे आता 100 बेडचा अजून मान्यता झालेली आहे, पण त्याचं काम व्हायला एक साधारणतः वर्षभरपर्यंत जाईल. सद्यस्थितीमध्ये आषाढी वारीमध्ये आपण उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून आपल्याकडं OPD सुविधा, IPD सुविधा, X-ray, ECG, CT scan, dialysis, पुन्हा ज्या आवश्यक असणाऱ्या एमर्जन्सी सेवा, सर्व सेवा उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून आपण प्रोव्हाइड करत असतो. तर तसंच आपल्याकडं कसं आहे की आपल्याकडं संसर्गजन्य रुग्ण जर आले, आकस्मिक काय उद्भवलं तर त्याच्यासाठी 30 बेडचं संसर्गजन्य रुग्णालयसुद्धा आपल्याकडे उपस्थित आहे. ते पण आपण कार्यान्वित करून तर त्याच्या माध्यमातून संसर्गित रुग्णांना सेवा देतो. आषाढी वारीमध्ये मेन इश्यू असतो की विषबाधा वगैरे होण्याची असते किंवा दूध किंवा दुग्धजन्य पदार्थामधून विषबाधा वगैरे होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी आपण आकस्मिक आजारा किंवा आकस्मिक उद्भवणाऱ्या समस्यांसाठी आपण आराखडा तयार केलेला आहे, त्याचं पूर्ण नियोजन झालेलं आहे. तसेच आपल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून आपल्या पंढरपूर शहरामध्ये जे काही महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत जवळपास 12 हॉस्पिटल्स आहेत, तसेच जे 2-3 धर्मादाय हॉस्पिटल्स आहेत त्या हॉस्पिटल्समध्येही आपण बेड राखीव ठेवून, म्हणजे समजा आकस्मिक काय उद्भवल्यास का आपल्याला जर बेडची आवश्यकता पसल्यास तर आपण त्यांना अगोदरच तिथं त्या हॉस्पिटल्समध्ये बेड राखीव ठेवून वारकऱ्यांची सेवा देण्याचं नियोजन करतो. तसेच आपल्या इकडं ब्लडचं स्टोरेज युनिट आहे उपजिल्हा रुग्णालय, तसेच पंढरपूरमध्ये 2 ब्लड बँक आहेत. तर 2 ब्लड बँकमधून आणि आपलं सोलापूरचं जे रुग्णालय सर्वोपचार रुग्णालय तिथून आपण ब्लड बँकची मागणी करतो आणि ब्लडसुद्धा रिझर्व करून ठेवतो. तसेच आपल्या इकडं दर्शन मंडप, पत्राशेड, वाळवंट इथे ॲम्ब्युलन्सचं आपण पूर्ण नियोजन केलेलं असते. तसंच इथे औषधोपचार केंद्र तसेच ICUचं पण आपण नियोजन करतो आहे यावर्षी. तसेच यावर्षी मागच्या आषाढीत ज्या पद्धतीनं महाआरोग्य शिबिर घेतले गेले 3 ठिकाणी, एक 3 रस्ता असेल किंवा वाखरीला असेल आणि गोपाळपूर इथे 3 शिबिर झाली, त्या अनुषंगाने याही वर्षी महाआरोग्य शिबिर घेण्याचं नियोजित आहे. त्याचे स्पॉट्स अजून फायनल झालेले नाही आहेत, पण त्या अनुषंगाने जे लागणारं मनुष्यबळ असेल, औषध उपचाराचा जी मागणी असेल ते आपण वरिष्ठ कार्यालयाला कळवलेली आहे आणि त्याच्यासाठी जे लागणारं मनुष्यबळ याचं नियोजन पूर्ण जवळपास झालेलं आहे.
सद्यस्थितीमध्ये आपल्याकडे कोणकोणत्या यंत्रणा सुरू आहेत आणि कोणती पदं रिक्त आहेत आणि हे पदं भरण्यासाठी तुम्ही शासनाकडे कोणता प्रस्ताव पाठवला आहे का?
हां, आता आपल्याकडं उपजिल्हा रुग्णालयामध्ये टोटल 14 पदं आहेत, जी उपजिल्हा 100 बेडच्या उपजिल्हा रुग्ण आहेत. त्यात भूलतज्ञाचं एक पद रिक्त आहे आणि एक ऑर्थोपेडिक सर्जन जे आहे त्याचं परमनंट पद रिक्त आहे, पण त्याच्या जागी आपण कंत्राटी ऑर्थोपेडिक सर्जन आपल्याकडे भरलेलं आहे. आपल्याकडे जवळपास सगळ्या स्पेशालिटी अवेलेबल आहेत. मग जनरल सर्जरी असो, मेडिसिन असो, ऑर्थोपेडिक्स असो किंवा रेडिओलॉजी असो किंवा स्त्रीरोग विभाग असो किंवा बालरोग विभाग असो, तर आपण सर्व आपल्याकडे जवळपास सर्व स्पेशालिस्ट अवेलेबल आहेत सद्यस्थितीला. सद्यस्थितीमध्ये एक भूलतज्ञाची कमतरता आहे, जे आपल्या रुटीनच्या ह्याच्यामधले आहेत. तसेच आपल्याला वारीच्या अनुषंगाने जे लागणारे, वारीच्या अनुषंगाने आपण वरिष्ठ कार्यालयामध्ये अतिरिक्त मनुष्यबळाची मागणी करतो, तर त्याच्या संदर्भात वरिष्ठांना मी पाठपुरावा केलेला आहे.
की आपल्याला जे 5 मेडिसिनचे डॉक्टर लागतील, 5 ऑर्थोपेडिकचे लागतील, 5 अनस्थेशियाचे डॉक्टर्स लागतील, एक पॅथॉलॉजिस्ट लागेल. हे आपण वारीच्या अनुषंगाने आपण वरिष्ठ कार्यालयाला पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याची मागणी केलेली आहे आणि वरिष्ठांकडून ते वेळोवेळी पुरवलेही जातात.
वारीच्या अनुषंगाने सगळ्या सुविधा मिळतात यात्रेकरूंना, मात्र नागरिकांची समस्या ही वारीनंतर जैसे थे असते, याबाबत काय सांगाल तुम्ही?
नाही, वारीसाठीच आपलं हॉस्पिटल आहे असं नाही आहे. वारीसाठी आपण अतिरिक्त मनुष्यबळ होतं. कारण काय होतं, आपल्या वारीमध्ये जवळपास 15 लाख लोकांचा लोढा हा आपल्या पंढरपुरामध्ये येतो. आपलं रुटीन जे आपलं हॉस्पिटल चालूच आहे, रुटीनसुद्धा सर्व सेवा मिळतातच लोकांना, त्याच्यामध्ये काही हे नाही. सद्यस्थितीमध्ये आपल्याकडे थोडासा नर्सिंग स्टाफ जे आहे त्यांची कमतरता काय, आत्ताच रिसेंटली झालेल्या बदल्यांमध्ये 28पैकी जवळपास 18 स्टाफने विनंती बदल्या करून गेल्यामुळे आपल्याकडे थोडीशी स्टाफची कमतरता आहे. त्यामुळे थोडे 1-2 डिपार्टमेंट आपण थोडेसे फंक्शनल ठेवलेले, फंक्शनल नाही आहेत असं म्हणता येणार नाही, आपल्याकडे आहेत, पण ते स्टाफची कमतरता असल्यामुळं त्या स्टाफ जे अवेलेबल स्टाफमध्ये आपल्याला सर्व काम करून घ्यावं लागतं. त्या अनुषंगाने आपले सर्व डिपार्टमेंट चालू आहेत. आपल्याकडे डायलिसिस चालू आहे, ऑपरेशन थिएटर चालू आहेत, लेबरचा वॉर्ड चालू आहेत, कॅज्युअलिटी चालू आहेत, OPD चालू आहे, सर्व डिपार्टमेंट फंक्शन्स आहेत. फक्त ICUमध्ये थोडंसं आपल्याला क्रिटिकल पेशंट्स मॅनेज करायला तेवढ्या प्रमाणात स्टाफ उपलब्ध नसल्यामुळे आपण सध्या सध्या रिक्तील आणि ह्या बदल्याच्या पिरियडमध्ये स्टाफ आपल्याला परत येतील आणि वरिष्ठांकडून आम्हाला स्टाफ पुरवला जाईल, तेव्हा आपण बाकीचे पण डिपार्टमेंट व्यवस्थित सुरळीत चालू करू शकतो.